मी सर्वांच्या वतीनं आपल्याला एक सांगतो का बुधवारी कोणत्याही पूर्व सूचना न देता Shrirampur शहर आम्ही सर्व संघटनाच्या वतीने या ठिकाणी बंद ठेवू अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. यानंतर सुरेंद्र भाऊ थोडं आपल्याला सूचना मांडत आहे.
साहेब, हा एक मुद्दा माझ्याकडून हुकला. हा गुन्हेगार जो आहे कारेगावचा, तो गुन्हेगार कुठल्याही समाजात असो, आमच्या समाजाला असं आम्हाला घेणं नाही. कुटुंबातला असला तर त्याला फायदा झाली पाहिजे कुटुंबातला. आणि यानंतर आम्ही सगळे खाली बसणार आहोत. सगळे दोन्ही मॅडमला विनंती करतो, रितेशला भीमाला, आपण सगळे खाली बसू आणि फक्त पीडित कुटुंब पुढे होते, पीडित कुटुंब फक्त पीडित कुटुंब, फक्त पीडित कुटुंब त्या पलीकडे सागर शेजारचं कुटुंब. अरे पाप होता आवाज सका शेजार कुटुंब, सागर शेजारचं कुटुंब पुढे. अरे दीपक शिंदे, दीपक शिंदे पुढे. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छकुलीला न्याय, छकुलीला न्याय, छकुलीला न्याय.
अरे खाली बसा ना, काय जीव चाललाय ना, याच्यामुळे बंद करू सगळं. 5 मिनिट खाली बसा ना, बरोबर खाली सगळं, बसा खाली सगळं, खाली बसा तुला, बसा खाली सगळं. द्या बा मिळून सगळं, सगळं. सगळ्या पत्रकारांना विनंती करतो, कुठल्या कुटुंबाचं नाव टाका, फक्त या कुटुंबाचं नाव टाका, फक्त याच कुटुंबाचं. चला, आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे पुन्हा आभार मानतो आणि सगळ्या माता भगिनींनी रांगेत जायचंय. सगळ्यांच्या गाड्या पार्किंग लावायला सगळ्या आपली इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो स्थानिक का सगळ्या व्यवस्थित काढून द्या. अजिबात जाताना काही अनुचित प्रकार करू नका. आपल्या या आंदोलनाला यश आलेलं प्रत्येक तालुक्यामध्ये आपला असे सक्सेस करायचे आहे.
निषेध आणि आपलं आपलं तहसील बंद ठेवायचे आहे अशी. आणि आता सर्वांनी कृपया शांततेत कोणत्याही अनुचित प्रकार न करता शांततेत घरी जायचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब.